पाय हो, हाय वैशाली ताई. हा, आत्याबाई म्हणते तब्येत खराब आहे म्हणते वैशाली ताईची, तर तू कर म्हणते कामं. माया मागं फक्त कामा लावासाठी आत्याबाई किती खोटं बोलते. हा, म्हणजे हाय का नाही? मग म्हणते मी भेदभाव करत नाही म्हणते. वैशाली ताई मस्त फोनवर बोलून राहिला म्हटलं इकडे खोलीत, आणि आत्याबाई म्हणते तब्येतच खराब आहे म्हणते. 2 दिवस झाले आत्याबाई एकच नाटक लावून राहिल्या, तब्येत खराब आहे, तब्येत खराब आहे. मग तरी तुम्ही म्हणून राहिली तब्येत खराब आहे, त्या दवाखान्यात काऊन नाही चालल्या वैशाली ताई? हो, कधी जाऊ म्हणता मग सांगा ना. तुम्ही या मग आपण जाऊ, कुठं जायचं आहे तर मग ठरवू आपण कुठं जायचं आहे, काय जायचं आहे तर. कुठं जायची गोष्ट करून राहिल्या वैशाली ताई? हा, भाऊजीला पगार येते चांगला, उडवते बायकोवर. आणि माया नवरा आई एक सारे पैसे माझ्याजवळ नेऊन देते आणि मला म्हणते तुझ्याजवळ डबल होते काय म्हणते, जसे की यायच्याच जवळ डबल होते पैसे. आणि ह्या पाय वैशाली ताई खरा एन्जॉय करावं तर वैशाली ताईनं. मागही किती दूर दूर फिरायला गेले हे दोघं नवरा बायको. माया नवरा तर मला घरातून बाहेर नेत नाही, बाजारात नेत नाही, दूर फिरवायचं तर राहिलंच. हो या ना मग, तुम्ही उद्या येता ना? ठीक आहे या, मी वाट पाहतो तुमची. लय आठवण येते हो तुमची. तुम्ही येऊनच नाही राहिले किती दिवस झाले. टूरवर जाता तर किती किती दिवस चालले जाता. बरं बरं ठीक आहे, बाय, ठेवा मग. वैशाली ताई झालं काय बोलणं? हा झालं ना बोलणं. का काय म्हणून राहिली होती मोहिनी? सांग ना, ये ना बस ना. वैशाली ताई तुम्ही मला एक गोष्ट सांगा, तुम्हाला असं काय झालं का तुमची एवढी तब्येत खराब आहे? तुम्ही तर आता फोनवर चांगले बोलून राहिल्या होत्या, भाऊजीचाच फोन होता ना? तब्येत काय खराब आहे? नॉर्मल आहे. आता कसं काय, आता प्रत्येक गोष्ट सांगतच जाऊ काय मोहिनी तुला मी? हा सध्या आता बहिणी सांगितलं मला सांगू नको म्हणे कोणाले, म्हणून मी सांगून नाही राहिली. थोडंसं हे आहे ना क्रिटिकल काम आहे ना, म्हणून काही सांगून नाही राहिली मी. नॉर्मलही आहे म्हणता, क्रिटिकलही आहे म्हणता, कशा बोलता हो वैशाली ताई तुम्ही? एक काही सांगा. हा क्रिटिकल आहे का नॉर्मल आहे? नॉर्मल असन तर मग मला करू लागणार थोडंसं काम घरातलं. आता बहिणी सारं मायावरच देऊन दिलं. अव नॉर्मल म्हणजे नॉर्मल, एवढं नाही समजत काय तुले? असं काही नाही, काही टेन्शन घ्यायची काही गोष्ट नाही आहे. आता थोडीशी होती तब्येत खराब तर आराम करून राहिली, बाकी काय. म्हटलं आता 2-3 दिवस आराम करून तर बरं लागेल म्हटलं मला. हो तुम्ही आराम करा न, बरोबर आहे, पण तिकडे आत्याबाई माझ्या जीव खाऊन राहिला ना, मला जगणं मुश्किल करून टाकलं आत्याबाईनं घरात. बाहेर गेली तर बाहेर काऊन गेली, घरात राहिली तर घरात काऊन राहिली, आणि स्वयंपाक करणं, भांडे घासणं, कपडे धुई. काय बापा वैशाली ताई काय होय, आता बहिणी किती कामं लावले माया मागं. तुम्ही तर मस्त बसल्या खोलीत येऊन, आणि ते पाय एक महाराणी खोलीच्या बाहेर निघायचा पत्ता नाही तिचा. काऊन परी काही करून नाही लागून राहिली काय तुले? आजपर्यंत काही केलाय काय वैशाली ताई तिनं तर आता करून ते माझ्यासोबत बोलते तरी काय ते? त्या दिवशी बोलली नाही का मी? मलाच तिनं साडी चोर म्हणून घेतलं आणि आता काय म्हणते तर तेच बसली फुगून. मोहिनी आता पाय फालतू काही तोंड उघडायला लावू नको मला तू. हा त्या चोरल्या नव्हत्या काय साड्या? सांग बरं, खरं खरं सांग बरं, का त्या नव्हत्या चोरल्या काय साड्या म्हणून? मला सगळं माहित आहे, पण आता सगळे समोर तुझ्या झाकझाकासाठी म्हणून मी खोटं बोलली मी. सांग, मला खोटं बोलायला लागलं म्हटलं तुझ्यासाठी. जाऊ दे बा, मोहिनी चुकते, हा चांगली आहे ती मनाची, म्हणून एक वेळेस त्या परीला खोटं पाडलं म्हटलं मी. आता सांग मला किती हे आहे त्याचं, मला लय गिल्टी फील होऊन राहिली म्हटलं त्याची. पण काय करू आता, तुझ्यासाठी केलं बाबा म्या, आणि तू अजून वरतून तोंड करून म्हणता का मला चोर म्हटलं. माय वैशाली ताई म्हणजे तुम्ही माझ्यासाठी खोटं बोलल्या नाही? मला असं वाटलं का तुम्ही खरंच हे करून राहिला, माझी साईड घेऊन राहिला बा, असं नाही वाटलं मला. म्हणजे मग तुमच्या तर मनात आहेच ना मी चोर आहे म्हणून.
बापा चोर आहे, चोरी केली तर चोरच म्हणन ना मोहिनी कोणी. अन कायले करावं असे कामं करतच कायले मी म्हणतो. हे असे उपद्रव करतात, फालतू अंगावर घेऊन पडतं. काही गरजच नाही ना बाई करायची. जे आहे का नाही त्याच्यात खुश राहणं शिक आता. हा, दुसऱ्याची बरोबरी केल्यानं आपली बरोबरी होत नसते.
इथं काय करून राहिली तू? जा ना, स्वयंपाक नाही करत काय? तुला सांगितलं ना आज तुला स्वयंपाक करायला लागते म्हणून. 2-4 दिवस कर आता तू स्वयंपाक. लय झालं आयतं खाणं आता. एवढ्या आयतं खाणं बरोबर नाही आहे बरं मोहिनी. तुलाच भारी जाईन सगळ्या गोष्टी. आता तिनं लय केलं म्हटलं, एवढ्या वर्षापासून करूनच करून राहिली. जराशी अंग नको चोरत जाऊ, जराशी अंग मोकळं सोडून कामं करत जाय म्हटलं.
आता बाई मी करून देतो, नाही तर मग तिले काय आता तुम्ही सांगत बसता.
तू नको करू मधात चापलूशी. हा, त्याच तिला डोक्यावर घेतलं ना आता मग बोमलतं ना का काही झालं उलीचं का ते करत नाही हे करत नाही. हा, ते करून राहिली तर करू दे ना. तिलाही सांगा लागते ना, तिलाही सांगा लागते. ते ते कशी काय खोलीत झोपलीची झोपली राहते ना परी, तिलाही आणतो जाग्यावर बरोबर. अशी कशी तेही करत नाही हेही करत नाही. मोहिनी चल घे जाय, ते शिमला मिरची आणली वाटते त्यांना राजेशनं, त्याची भाजी कर म्हणे तो, त्याची भाजी कर, साजरी करजो अन पोळ्या बनव जाय, वरण भाताचा कुकर लावून दे.
आता बाई शिमला मिरचीची भाजी मला येते काय करता, मी आता कधी केली नाही. कशी करायला लागते सांगा मला. अव मोहिनी, पहिले मिरच्या कापून घेजो,
खालतं मुंडकं करजो आणि वरतं पाय करजो, बस झाली भाजी बनली.
आत्या बाई काही काही सांगता तुम्ही?
काही काहीले सांगतो, बरोबर सांगून राहिली. तिला काही साधी शिमला मिरचीची भाजीही करता येत नाही, साऱ्या लहानशा लेकराला करता येते म्हटलं. आणि काय शिकवलं हिच्या मायनं इले मग? हा, इथं काय फक्त काय आयतं खायलाच पाठवलं का इले?
आत्या बाई सांगितलं जरासं तर काही बिघडन काय? हा, निरे हे कोण्या तोंडानंच बोलत राहते माझ्यासोबत कधी बी, सारख्या तोंडानं बोलतच नाही. आणि तुम्ही काय म्हणे आता बाई, वैशाली ताईची तब्येत खराब आहे म्हणे, किती खोट्या बोलता तुम्ही. हा, एवढ्या खोट्या एवढ्या खोट्या, कधी म्हणता त्या परीची तब्येत खराब आहे, कधी म्हणता वैशाली ताईची तब्येत खराब आहे. आणि माई माई नाही सांगत कोणाले मोहिनीची तब्येत खराब आहे बा म्हणून, तर तुम्ही करून घ्या.
हो, तू करतस तशी कनी म्हणून सांगन तू या गुणगान करन ना त्याच्या समोर का पाय व लय काम करते ते मोहिनी, सुख द्या तिले, आराम देत जा. हा, तिले आराम करायला सांगितलं डॉक्टरनं नाही?
वैशाली ताई तुम्हीच सांगा मला कशी करायला लागते भाजी, तर मला खरंच करता येत नाही. मोहिनी तुला सांगितलं ना मिरच्या धुवून घेजो, कापून घेजो, अन कापल्या म्हणजे त्याले काय मसाले ते तयार करजो अन फोडणी देऊन देजो, अन ते दिलं का त्याच्यात ती मिरची सोडून देजो, आणि शेंगदाण्याचा कूट करजो आणि ते त्याच्यात टाकून देजो, शिजू देजो चांगली भाजी, झाली शिमला मिरचीची भाजी. कोणतं एवढं कठीण आहे म्हणून कोणतं भार म्हणती रे? पाहते बाई याले म्हणते चांगल्यानं सांगणं, नाही तर तुम्ही सांगता मला कधी सारखं सांगतच नाही. काय शिकन मी? हा, आली तेव्हाची माझ्यासोबत कधी सारख्या बोलत नाही, आणि कशी शिकन मग मी, तुम्हीच सांगा बरं.
अव तर पोरीनं माईच्याच घरून शिकून या लागते, सासू शिकवत असते काय कोणत्या गोष्टी? हा, कोणती सासू पाहिली ते शिकवते म्हणून सुनीले?
कमीपणा काढायला असते फक्त सासू.
मोठ्यानं बोलणं ऐकू आलं पाहिजे आम्हाला काय म्हणतं तर.
मी काय आता बाई काही म्हणू, मी काही म्हणतो तरी काय तुम्हाला एवढी हिंमत आहे माहिती तुम्हाला काही म्हणायची? चालली मी आता स्वयंपाक करून घेतो. आता मायाच मागं आहे सारं. वैशाली ताई बिमारच आहे आणि ते परी बिमारच आहे, घरातले सगळे लोकच बिमार आहे, फक्त जेवाच्या वेळेसच कोणी बिमार नाही राहत. बरोबर जेवते सगळेजण येऊन वेळेवर आपल्या, आणि बस जाऊन झोपून जाते, मग होऊन जाते त्याची बिमारी चालू. जेवाच्या वेळेस काय माहित कुठं जाते त्याची बिमारी. तर मोहिनी मला टोमणे मारता का व? हा, तुला माहित आहे का आता माझी प्रॉब्लेम काय आहे, तर सगळी प्रॉब्लेमच सांगू का तुले? मग सांगन ना.
नाही वैशाली ताई, तुम्हाला नाही म्हणत मी. आता घरात मी एकटीच आहे का वैशाली ताई बाई? हा, मी ना तुम्ही दोघीच आहे काय? आता बाई आहे नाही, ते परी आहे नाही, पण कायले करन त्या? ते आहे बापा मोठ्या घरची पोरगी आणि आता बाई आता म्हणते मी म्हातारीच झाली म्हणते. मग आता दोघी जवळ कारण आहे सांगाले. आणि माई अशी कंडिशन असून मला करायला लावते, म्हणजे माझ्याजवळ काही कारणच नाही सांगाले. चाल मी येतो, तुला करू लागतो. नाही नाही वैशाली ताई, तुम्ही आराम करा. अजून आता बाई मलाच बोलन, ते आहे ना म्हणून वैशालीला काम करायला लावलं म्हणून. कायले पाहिजे बापा, एक तर लाडाची सूनबाई आहे तुम्ही त्याच्या. हो, ते लाडाची आहे आणि तुला तर फेकूनच दिलं घराच्या बाहेर नेऊन, घरात थोडी ठेवलं काही तुले.
आता बाई कायले बोलता बिचारीले एवढं, एवढी बेकार नाही आहे मोहिनी. हा, तिला सांगितलं कनी तर करते तशी ते.
तुलेच दिसते माय ते चांगली वैशाली. आता तू चांगली आहे ना, तुला सगळं सारं जग चांगलं दिसते म्हटलं. आता तुला काय सांगू, काय काय कारनामे करते होते रोजच्या रोज. हा, माय तर जीव हारून ना हारून गेला बाबा तिच्या पायी. अशाही सुना असते काय बिचारे लोकांच्या? मी आता अशी सून कुठं पाहिलीच नाही अजून.
आता बाई तसंच आहे मग ते, जसा चष्मा आपण लावन कनी तसं जग आपल्याला दिसते. तुम्ही काळा चष्मा लावाल ना तर काळच दिसन, पण तुम्ही तर आता बाई पिवळा चष्मा लावलाय, मग तुम्हाला पिवळं काऊन नाही दिसत, काळच काऊन दिसते सगळं?
पिवळं कसं दिसन हो मले, जे दिसायचं आहे ते बरोबर दिसते. बरं काय म्हणे ह्या विनोद, काय म्हणे, फोन आलता काय त्याचा?
आता बाई इथे म्हणे आता उद्या येतो म्हणे मी, तर कुठेतरी फिरायची प्लॅनिंग करू म्हणे, असे म्हणून राहिले होते. तर मग मी म्हटलं थांबा म्हटलं, घरी आल्यावर करू म्हटलं, काय करायचं आहे काय नाही, तर पूर्ण परिवारच जाऊ म्हटलं, नाही तर कुठं फिरायले.
नाही आम्हाला नको नेऊ, तुम्हीच जा दोघं जण. पण स्वतःचा विचार करा बा आता. मी काय, मला काय म्हणायचं आहे काय नाही हे तू स्वतः समजून घे. हा, कायच्यासाठी म्हणतो मी तर, पण स्वतः स्वतःचा विचार, भविष्याचा विचार करा आता. काय आता ते पाय मोहिनी लावला तिने नंबर, तू कधी लावतं थोडी विचार करून घे आता.
आता बाई माया काय हातात आहे, हा जेव्हा होईन तेव्हा होईन. आता मी काही प्रयत्न तर चालूच आहे आता बाई, औषध पाणी हे ते सगळं घेणं तर चालूच आहे, अजून काय करू आता मी?
आता आजकालच्या पोरी बाई तुम्ही स्वतःच हुशार आहे, तुम्हाला काही सांगायची काही गरज नाही आहे कोणाले. मग आता आपण काय बोलावं म्हाताऱ्या माणसानं? आमच्या वेळेस होतं काय असं? आमच्या वेळेस तर काय म्हणते, चार चार पाच पाच लेकरं असेच होऊन गेले. हा, मलाच पाय बरं आता तीन पोरं एक पोरगी, चार झाले. मग काही गोळी नाही खा लागली माय आणि एक सुई नाही घ्या लागली तेव्हाच्या जमान्यात.
आता बाई पहिल्याच्या जमान्यात ना आताच्या जमान्यात लय फरक आहे म्हटलं. आता माहित आहे काय, जेव्हापासून राहते तेव्हापासून त्या डॉक्टरच्या पायऱ्या झिजवा लागते आपल्याला, तर होईपर्यंत आणि झाल्यावरही अजून वर्ष दोन वर्षाचं होत नाही तोपर्यंत पुरा तो दवाखान्यावाला त्याच्या पायऱ्या झिजू झिजू बारीक होते म्हटलं.
एवढं मोठं पीठ बापा बापा, एवढ्या मोठ्या पोळ्या मी कधीपर्यंत करन ना काय करन काय माहित. आता बाई काऊनच माझ्या जीवाच्या मागं लागल्या एवढ्या तर. हा आता बाई काऊन करता हो माझ्यासोबत अशा तुम्ही? हा मी किती चांगली आहे तरी माझ्यासोबत वाईटच वागता तुम्ही सगळेजण.
आणि हे राजेशजी आगीत तेल ओताचं काम करते नुसतं. हे शिमला मिरची आणायची काय गरज होती यायला? आता वरण भात लावला होता, मस्त त्याला तडका देऊन दिला असता झालं होतं. नाही शिमला मिरचीची भाजी पाहिजे त्याला बघतात. सांगतो त्याला खोलीत गेल्यावर कसं राहते तर. त्याच्या मायच्या समोर तर बोलता येत नाही त्याला जास्त, मायच बोलते पोराच्या समोर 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 समोर. पोराला काही बोलू देतच नाही. हा त्या बोलते आम्हाला लागन तेवढं, पण पोराला तर जरासं बोलू देत नाही बापा.
एवढा स्वयंपाक करायला लावते मले आणि अजून काय म्हणते जीवावर येते काय म्हणते स्वयंपाक करायच्या? हा एवढा मोठा स्वयंपाक करायचा कोणाच्या जीवावर नाही बापा? एवढा कधी केला काय मी? हा एवढे मोठे लोक घरात आणि किती खाते किती खाते, असं नाही का दोन दोन पोळ्या खाल्ल्यानं अलग झाले नाही. हा चार चार पाच पाच पोळ्या खाते लेकाचे, काय उपाशी राहते काय काय माहित किती दिवसची उपाशी राहते तर. किस करत राह करत राह स्वयंपाक करत राह. आणि हाय ना आमची आत्याबाई लाडाची सूनबाई वैशालीताई, आणि एक थे लाडाची सूनबाई परी, मी आहे फक्त एक कामधंदा करायसाठी, कोणाचं काही झालं नाही का कर मोहिनी तू. असं आहे म्हणून कधी सासूचं सुनीचं कधी पटत नाही. सासू हे असं करते, सुनीले कधी सून समजत नाही. पोरगी तर दूरची गोष्ट आहे, पण सुनीले सूनही समजत नाही. सुनीले समजते सासू मोल करीन, जसं काही असं वाटते त्याले का बस आली ना घरात झालं. एक दिवस काय येते हात मागते बाबा पोरीचा हात मागते हे घरातले काम करायसाठी, झाडून काढ, भांडे घास, कपडे धुई, स्वयंपाक कर. झालं बाबा पीठ भिजवणं. हा पीठही भिजवणं किती मुश्किल काम आहे. हे वैशालीताई कसं करते काय माहित, बातच करते कोणतंही काम. पण मला काही असं बा राग आला का माझं काम लवकरच होते, आणि राग नाही आला का मला कधी काम करावंच वाटत नाही. आता मी केलंच नसतं, पण मला लय राग आलाय म्हणून मी आता स्वयंपाक तरी करून राहिली. काय रे देवा, माया मागच लावून दिलं काय काय माहित सगळं सगळं. आता ही शिमला मिरची काय सांगितलं तर खरी मला वैशाली ताईनं भाजी अशी कर, पण आता याला कापू कशी, का अशीच टाकून देऊ? काय होते नाही कापली तर? मी तर म्हणतो अशीच टाकून देतो, शिजत राहते घंटाभरानं नाही 2 घंट्यानं शिजव ना आपस. येईले जेवायला लवकर नाही भेटलं ना म्हणजे आपच मला स्वयंपाक तर करायला लावत नाही उद्यापासून.
अरे मोहिनी, झाला काय स्वयंपाक? कर ना लवकर लवकर, कधी होईल? किती वेळची बसली आहे इथं खोलीत येऊन, काय करून राहिली आणि काय त्या मिरच्यालाच पाहून राहिली एकसारखी. अरे तशाच असते मिरच्या, कापते येईल आता पटापट आणि कर बरं भाजी कर लवकर ना, दे मला बा, जाऊ दे मला, उशीर होऊन राहिला.
राजेशजी झाला ना स्वयंपाक, देऊ काय वाढून तुम्हाला? अलादीनचा चिराग आहे की नाही माझ्याजवळ? बस दिवा घासला आणि बोलावला जिन, येते जिन आणि देते पटकन काम करून, लवकर लवकर जिन काम करते, तुमची बायको बसली राहिली इथं.
माय बिन पागल झाली काय काही? हा एक दिवस काम करायला लागलं का नाही करायला लागलं तर असं वाटून राहिलं का फरकच पडला काय डोक्यात तुया? कर लवकर लवकर कर, टाइमपास नको करू इथं. हा एवढ्या आवडीनं आणल्या म्हटलं त्या शिमला मिरची मी, चांगली भाजी बनवतो त्याची, पानचट भाजी बनवतो नको, नाही तर खाणारच नाही मी.
जशी करता येते तशी करतो मी, नाही तर करा तुमच्या हातानं. हा मला इथं सांगू नका अशी नको करून तशी नको करू. मला सांगितली वैशाली ताईनं कशी करायला लागते म्हणून, तशीच करतो म्हटलं मी आता भाजी. जास्तीचं सांगू नका मला इथं. हा एक तर मला येत नाही शिमला मिरचीची भाजी करतो, मी कधी केलीच नाही जीवनात. त्या आत्याबाई तिकून बोलते, तुम्ही बोलता बरेच आहे, तुम्ही काय आत्याबाईपेक्षा कमी आहे? सासू नसली तरी नवराच तर सासूपेक्षा काही कमी नाही आहे.
अशी कशी जशी करता येते तशी करतो, काहून शिकता नाही येत काय? विचार आईले कशी करायला लागते तर.
जाना तिकडे तुमच्या आईले विचाराले, विचारलं तुमच्या आईले, उपट आहे तुमची आई सारखं सांगते काय कधी? हा काय म्हटलं माहितीये तुमच्या आईनं मला, खाली मुंडकं करायला लागते म्हणे, वर पाय करायला लागते म्हणे, मग होते म्हणे भाजी चांगली. बापा हे लड्डू कायले बनवले वा आता? हा कायची वय हे लड्डू बनवून ठेवले ते? हे घ्या चैली बाई सासू आता तिला हे नाही समजून राहिलं लड्डू कोणते अन पीठ कोणतं, पोट पोया बनवासाठी पीठ भिजवलं म्हणून ते नाही समजून राहिलं तिला आता.
आता उठून उभी होशील तेव्हाच स्वयंपाक होईन ना? का तिथं बसल्या बसल्या त्या मिरच्या धरून ठेवल्या तिथं, त्यानंच होऊन जाईन काय भाजी? का करा लागन, शिजवा लागन त्याइले?
करतो ना आता बाई, जरासा चैन तर घेऊ देत जा मले. आता तर पीठ भिजवलं आणि हे गोळे करून ठेवले याचे पोळ्या करायसाठी आता.
अव असे गोळे कोण बांधून ठेवते? मी म्हणून राहिली कायचे लड्डू आहे म्हटलं बापा, हे लड्डू करून ठेवले म्हटलं हिनं. हा वक्तातच लड्डू बनवले काय म्हटलं आता, असंच वाटलं मले. हा हे असे करून नको ठेव, चांगल्या नाही होत त्याच्या पोळ्या, मग नरम पोळ्या आल्या पाहिजे. ते मामाजी बोमलते मग पोळ्या चांगल्या नाही आल्या म्हणजे.
फक्त माझ्या घरातल्या लोकांचं तोंड चालते, बाकी हात तर कोणाचे चालतच नाही. आल्या वाटते वैशाली ताई, यायचीच कमी होती आता याची. जशी काही मी आता इथं चक्कर येऊन पडली, मला सारे पाहायला येऊन राहिले. हा नाही तर नाही, एक नाही येत माझ्यासोबत बोलत नाही धडाचे कोणी. आता करतो ना यायला साजरी भाजीच खाऊ घालतो शिमला मिरचीची, कधी आयुष्यात नसून खाल्ली येईना अशी भाजी. झाली हो मोहिनी, केली भाजी केली? अमाय तू तर मिरच्या धरूनच बसली आहे होत्या. हा कर ना लवकर लवकर. हो वैशाली ताई करतो बापा, आता जसं जसं होते कधी मायाकून तसं तसं करतो. माई पोटनं कंबर दुखते म्हटलं, मायाकून एवढी दगदग होत नाही आता. एक तर मला तर काय म्हणते डॉक्टरनं आराम सांगितलाय, तरी तुम्ही लोक मला आराम करून देऊन राहिले.
चाल हो तिकडे, इले डॉक्टरनं आराम सांगितलाय, करू दे तिले आराम.
कर लवकर लवकर, आवाज देतो मला काय, वाढून देतो लवकर, भूक लागली मला, लय जोराने भूक लागली. आज नाश्ताही नाही केला. नाश्ता करतो तर तोही चांगला नाही करत. हा काय करून ठेवतो ना काय नाही. जेव्हापासून वैशाली वहिनी थोड्याशा बिमार काय पडल्या तर धडाचा नाश्ता भेटून नाही राहिला घरात. हा काय खाव आता, नाश्ता खाव का जेवायचं जेवा का काय करावं ना काही समजत नाही. भाजी तरी चांगली करतो बा आता.
हा देतो आवाज. सारे जण आले, ऑर्डर देऊन गेले मला, ऑर्डरवर ऑर्डर, ऑर्डरवर ऑर्डर. जसं काही मी त्या हे नाही राहत काय हॉटेलमधली कुकच होय, हे याची भाजी करजो, असं करजो, तसं करजो, ऑर्डर देऊन गेले. पण असं नाही मदत कोणाची नाही भेटली मला, थोडीशी मदत नाही करू लागले. वैशाली ते आल्या फक्त सॅम्पल मारासाठी, सॅम्पल मारलं आणि चालल्या गेल्या. म्हणजे बा आली होती मी सासूला दाखवासाठी का वैष्णीची मोहिनीची मदत करायला आली होती तिला विचारायला, आहे की नाही? असे हुशार लोक आहे माझ्या घरातले बापा, काय करावं ना काय नाही यायचं, किती परेशान करून टाकलं यायनं मले. हट, मी नाही करत बापा स्वयंपाक ना फयपाक, आजच्या दिवस करून घेतो, उद्यापासून राजीनामाच देतो मी सगळ्या गोष्टीले. यायले काय वाटते मोहिनीनं काय हार मानली काय एवढ्या लवकर? मोहिनी काय हार मानण्यातली आहे काय? हा हा असं होऊ शकत नाही. तुम्हाला वाटत असेल का मी अशी तशी आहे म्हणून मोहिनी नाही, मोहिनी लय भारी आहे म्हटलं. मला तर असं वाटते का आता राजेजीले म्हणाव आपण कोणी अलग राहू तिकडे, एखादं घर घेऊन घेऊ भाड्यानं. तसं ह्या माणूस कोणी ऐकतच नाही, माझ्या मनानं तर उलीच ऐकत नाही, ऐकते फक्त मायच्या मनानं, मायच्या मनाचा बैल. हा मग काय म्हणते लोक, बायकोच्या मनानं ऐकलं तर बायकोचा बैल झाला म्हणते, आणि मायच्या मनानं ऐकलं तर मायचा बैल कोण नाही म्हणाव मग.
जेवायचं झालं तर ताटच कोण नाही घेऊन आली इकडे वाढून, घेऊन येते भाजी ना पोळी, जेवून घेतलं असतं मी जे झालं ते, आणि चालू गेलो असतो. इथं कायले बसलो असतो आता टाइमपास करत. असं आहे मोहिनी, मला एक तर बाहेरचं जेवण चालत नाही, तुला माहित आहे, माझी तब्येत खराब होते, म्हणून मी घरच्या जेवणासाठी आवर्जून थांबतो म्हटलं. आणि असं जर मला वेळेवर जेवण नाही भेटलं तर काय करू मी, काय काम करू शकन म्हटलं तिथं ऑफिसमध्ये, हा विचार करतो माया.
अहो राजेशजी भाजीच तर व्हायची आहे आता, कुकरमध्ये लावल्या मी शिमला मिरची, आता 2-3 शिट्ट्या घेऊन घेतो ना मग करतो त्याची भाजी.
अव बह्याड बांगो, शिमला मिरची कोण कुकरमध्ये लावते ना शिट्ट्या घेत असते त्याच्या? हा काही बह्याडसारखी करून राहिली, बंद करतो गॅस लवकर.
अहो राजेशजी, किती वेळ लागते तिला शिजाले? हा, मग मी विचार केला, मी युक्तीच लढवली. मी म्हटलं आता याला मस्त शिजून घेतो, मग तर शिजूनच राहते ना. असं आहे का आपण भाजी कच्ची खाऊन घेतो काय मग? मग शिजवाच लागते ना तिले, तर पहिले शिजून घेतो मी तिले. कुकरमध्ये 2-3 शिट्ट्या मारून घेतो, मग मस्त होऊन जाते, मस्त शिजून जाते ते. आणि मग करतो त्याची भाजी. खाऊन तर पाहिजे तुम्ही भाजी कशी करतो मी तर. अजून खाल्लंच काय तुम्ही, फक्त ते कापून कापून खाल्ली मस्त शिजवलेली. आता खाऊन पाहिजे बरं माझ्या हातची भाजी कशी भाजी करतो मी तर.
धन्य आहे माऊली तुई, काय करू तुया? पाय कुठे तुझे? पाय दाखव, पाया पडतो तुया आता.
काय राजेशजी, मला माहिती आहे मी चांगलं काम केलं म्हणून, पण असं पाया लागणं बरोबर आहे काय? नवऱ्यानं बायकोच्या पायाने लागा शोभत नाहीये. काय म्हणून लोक पाय म्हणून मोहिनीच्या पाया लागते म्हणून नवरा म्हणून.
धन्य रे देवा, धन्य आहे मी. हा, मी तर आता धन्य होऊन गेलो. पुढच्या जन्मात तुझ्याच पोटी येऊ मी जन्माले, म्हणजे झालं मग मिळवलं मी सगळं.
बस बा, येऊ नका तुम्ही इथं. तर काय म्हणते, ह्या जन्मात मला परेशान केला, आता पुढच्या जन्मात भेटान काय? भेटू नका आता.
तूच नको भेटजो मला पुढच्या जन्मात. हा, देवाले म्हणून मी मोहिनीसारखी जर बायको देत असन तर मला जन्मच देऊ नको म्हणून आता ह्या ह्या जन्मात. आता तूच काय आता तुझी भाजी आणि तूच जेव. आज मी उपाशीच राहीन तसा, पण आज मी काही ते भाजी खात नाही. कोण खाते आज ते भाजी घरात तर माहीत पडते. खाऊ घाल आता जो खाते त्यालेच.
असं आहे राजेशजी तुमचं, तुमच्यासाठी करावं कोणी काही? हा, मन लावून काही करावं प्रेमानं एवढ्या तर तुम्हाला भावत नाही म्हटलं. हा, नाही तर लोक बायकोसाठी जहर पिऊन घेते म्हटलं, आणि तुम्ही आई एक का शिमला मिरचीची भाजी नाही खाऊ शकत म्हटलं शिजवली तर. थांबा, मी जातो, माझ्या शिट्ट्या होऊन राहिल्या तिकडे, पटकन येतो मग. हा थांबा, तोपर्यंत जाऊ नका तुम्ही कुठं.
हा जाईये माय भीन, मी थांबतो का इथं आता? मी तर पळतो आता ड्युटीवर. एक दिवस उपाशी राहून घेईन, पण हिच्या हातची भाजी नाही खात मी. बस कोण खाईन अशी भाजी? आज तर सगळे उपाशी राहते. बाबा तर चांगलेच कल्ला करते आज, कोण केली म्हणून ही भाजी शिमला मिरची आणि कुकरमध्ये शिजवून ठेई. आजपर्यंत कोण केली काय बाबा? सांगा मला कोण केली असेल तर शिमला मिरची कुकरमध्ये. आई जातो मी ड्युटीवर, पाहिजो काय?
जेवलाय काय? झाला वाटते स्वयंपाक मोहिनीचा नाही?
नाही, आता जेवत नाही मी, आता चाललो आता. आता पण तिकून आल्यावर मग जेवून घेईन संध्याकाळी.
बापा उपाशी जातं काय? अन कायसाठी आणल्या मग त्या शिमला मिरची आणल्या ना त्या? लय आवडते ना तुला त्याची भाजी. हा, मग आता ते भाजी करून साजरा गरम गरम स्वयंपाक केला आणि आता तू जातो म्हणतो, जेवून घे आणि मग जाय.
आई, त्या कधी शिमला मिरचीले कुकरमध्ये 3 शिट्ट्या घेऊन भाजी केली होती काय?
होट, अशी भाजी कोण करते रे? काही बोलतं काऊन, काय झालं?
विचारतोय सुनीले काय झालं तर. पाय जाऊन काय कारनामा केला तिनं अजून. आई, तिला कधी तू चांगले कामं सांगत जाय, अशी सांगत नको जाऊ. हा, कैचं काही करून ठेवते म्हटलं ते. आणि कोणी आलं गेलं म्हणजे तर बिलकुलच तिला काही सांगत नको, तू समोरच नको येऊ देत जाऊ तिले.
राजेश, आता तू एक काम कर, मै कनी तिकीट बुक करून दे राजा. महिनाभर येतच नाही मी घरी, तिकडेच राहतो आता. तीर्थच करून येतो पुऱ्या महाराष्ट्र दर्शनचे. काय करू घरात तर मी पागल ना पागल होऊन जाईन बापा, मलाच भरती करायला लागन नेऊन पहिले सगळेच्या. आता बाई, आता तुम्ही चालल्या काय फिराले? वैशाली ताई तर चालल्याच चालल्या भाऊजी सोबत, आता तुम्ही चालल्या आहे ना? आणि का हो राजेशजी, मला कधी नेता फिराले? आता बाई बी चालल्या, वैशाली ताई चालल्या आता भाऊजी आले म्हणजे उद्या. आणि मला काय घरातच ठेवता काय? मला घरात ठेवासाठी आणलं काय फक्त तुम्ही? हा, मलाही न्या ना फिरायला कुठंतरी, मी येतो, मलाही फिरायला नाही आता. माझ्यासोबत नाही पाहिजे तू, तू तुला कुठं जायचं आहे तर जाय, मी चालली तीर्थयात्रेले. मी काही आता महिना 2 महिने येत नाही तिकून.
आता बाई, पण असं अचानक तुम्ही तर सांगितलंही नाही आतापर्यंत, गोष्टही काढली नाही घरात का जायचं आहे का काही, आणि असं अचानक काऊन मन झालं तुमचं तीर्थयात्रेला जायचं?
आता माझ्या आईला काही कुठं झाले म्हणा करतं काय? हा, स्वतः हिंट फिरतं सारे इकडे आणि तिला जाऊ नको म्हणतं काय कुठं आता?
मी कायले म्हणू हो कुठं जाऊ नका म्हणून? मी तर म्हणतो का मला घेऊन चालला, मी येतो, माही फिरणं होते ना थोडंसं, नाहीतरी तुम्ही तर कुठं नेत नाही, मग आता आत्याबाई सोबतच फिरतो मी.
तू या धाकानं चालली आई अन तुला नेईन काय सोबत? म्हणजे हे तर काही झालं, म्हणजे ज्याच्या यानं चालल्या त्याला सोबत नेणं, मग तर काही झालं हे तर काम. अह, तसं करत नाही, आईले एकटीला जा जाय, आईले पाठवून देतो मी अन तू राह एकटी घरात.
आत्याबाई, मी तुमची किती सेवा करतो, हातपाय दाबून देतो कधी कधी, एखाद्या वेळेस म्हणा एकच डाव दाबून दिले होते, पण दिले होते का नाही? मग त्याचा विचार करून तर तुम्ही मला घेऊन जाणार सोबत, मी येतो ना.
मोहिनी चल आता मी जातो ड्युटीवर, तू बोलत बस आता आईसोबत.
तुम्हाला आताच तर सांगितलं ना मग का भाजी झाली म्हणून, जेवून घ्या, जेवून घ्या ना मग जा, तसं जाऊ देत नाही मी तुम्हाला आता.
हा हा, मी नाही जेवत आता, तूच घे जेवून.
पहा आत्याबाई, असं वागते तुमचं पोरगं माझ्यासोबत, आणि तुम्हाला काय वाटते का भल्लं चांगलं वागते काय? हो बाई, आता तसाच आहे तो, काय करू आता? हा, मी काय बोलू त्याला आता? तू सुधरा आता, तुले तर दिलं त्याले त्याच्या हवाले सोपून दिलं, आता कर तू काय करायचं आहे तर त्याचं. काय करू शकतो आता बाई मी तुमच्या पोराचं? काहीच नाही करू शकत आता, जसं आहे तसं आहे, अन जसं असं आणि डोळ्याभर दिसो म्हणजे झालं. मोहिनी, गोष्टी लय लंब्या लंब्यानं मोठ्या मोठ्या येते म्हटलं तुले, हा, आणि त्या गोष्टी लायक म्हटलं काहीच नाही म्हटलं तू यात. पाय तू ते भाजी कोण व माय कुकरमध्ये शिजून करते व, हा काय व बोलायला नाही तर बोलायला लावतो तू मले मोहिनी, सांग बरं. चांगली बोलायला जातो का नाही तर तोंडातून खराबच निघते हो तुझ्याविषयी. आता बाई, तुम्ही स्वस्ताच माया बाऱ्यात वाईट तर चांगलं कसं होईल सांगा बरं तुम्ही, चांगलं कसं निघन तुमच्या तोंडातून? स्वस्ताच वाईट माया बाऱ्यात, तुम्ही जेव्हा पाहिलं तेव्हा मला कडूच बोलता, गोड कधी बोलला काय तुम्ही माझ्यासोबत? आता बाई, मला 1500 रुपये द्यान काय तुम्ही? मला लय अर्जंट काम आहे आता. हे तर देतेच तुमच्याजवळ पैसे आणून, माझ्याजवळ देत नाही ना, मला पैसे देत नाही खर्चाले, मग मी कुठून जमा करत जाऊ? तर द्यान काय मला तुम्ही? काय साठी पाहिजे तुला 1500 रुपये? काय करतो तू पैशाचं? आता बाई, आता काय सांगू मी तुम्हाला, ते नाही काय ब्युटी पार्लरवाली, मी तिच्या इथं गेली होती, तिचे पैसे ठेवले होते म्या, ते कधी मला भल्ले फोन करू करू मॅट करून राहिली, म्या काही तिला घर सांगितलं नाही, पण ते जर घरी आली तर आता बाई मग बापा त्या केलं तर निस्तार तू आता, ते मला मागतं काय? हा, माया कुठं जवळ कुठचे राहील मग 1500 रुपये? एक रुपया नाही माझ्याजवळ तर खडकू नाही माय, मलेच मागतं काय पैसे? त्याले मागणं राजेशले, त्यानं दिले तर घेऊन घे. आता बाई मागू मागू थकून गेली मी त्याले, देऊनच तर नाही राहिले ते, आता काय करू मी? देऊन देईन आता, तेवढेच आहे माझ्याजवळ, जास्त आहे नाही, जास्त मागजू नको आता. 1500 पाहिजे तर 1500 देईन तुले. ठीक आहे आता बाई, 1500 दे जा, जास्त नका देऊ, तेवढेच रुपये तिचे ठेवले म्या, मग बाकी काही पैसे नाही आहे. चला बा मग माझी बहीण भाऊ, अशी आहे मोहिनीची कहाणी, मोठी खराब आहे बापा, दर्द भरी कहाणी आहे मोहिनीची. आता तुम्हाला सांगू शकतो मी, कारण तुम्ही होय माझी बहीण भाऊ, तुम्ही ऐकताय माई, हे तर माझ्या घरात कोणी ऐकत नाही, मग कोणीच चालू देत नाही, पण तुम्ही चालू देता आणि तुम्ही ऐकता, मोहिनीला समजून घेता, याच्यात मला लयच आनंद येते म्हटलं. असेच व्हिडिओ पाहत जा मग आता मोहिनीचे, अन मोहिनीला सपोर्ट करत जा, मोहिनी लय आशेवर बसते हो तुमच्या. चला मग आता आपण कधी भेटू उद्याच्या भागात, तोपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब तर नक्कीच करत जा. आणि आपलं जे दुसरं चॅनल आहे विदर्भाची चुगली, त्याला सबस्क्राईब करत जा, त्याला पाहत जा. शांताबाईची व्हिडिओ राहते बरं त्याच्यात. हा, असे पाहत जा आणि हाईप द्यायला विसरत नका जाऊ. आता भेटू आपण उद्याच्या व्हिडिओत, पण त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जात जाईल, विदर्भाची चुगलीची. तेही पाहत जा क्लिक करून त्याच्यावर, तुम्हाला तिथं सगळे व्हिडिओ भेटते मग आपले. चला मग भेटू आपण आता, बाय बाय.